मित्रांनो, हे भक्ती शक्ती उद्यानामध्ये, उद्यानाच्या समोर हे मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं की आपण अशा खूप भारी भारीतल्या कार किंवा रिक्षा, बाईक बघतो लहान मुलांना खेळण्यासाठी असलेल्या, पण भक्तिशक्ती उद्यानासमोर पहिल्यांदा हे रिक्षाची मी एक टॉय बघितली आहे की अशा प्रकारे रिक्षा ठेवली आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. आपलं नाव?
सोलापूर.
हा?
सोलापूर.
सोलापूर. नाव नाव?
माझं नाव बिलाल तांबोळे.
बिलाल तांबोळे साहेबांनी हे अशा प्रकारचं टॉय इथे ठेवलेलं आहे. आता हे बंद आहे, कारण की रिक्षा व्यवसायाप्रमाणे यांचं पण आता चाक तुटलेलं आहे आणि लवकरच ते रिपेअर करून ते ठेवतील. पण पहिल्यांदा असं टॉय ठेवलं. याच्यामध्ये मुलं बसतात का लहान लहान आवडीने?
आवडीने बसतात.
का मुलं म्हणतात की मोठमोठ्या गाड्यांमध्येच बसायचं, याच्यामध्ये?
रिक्षामध्ये आवडीने.
रिक्षामध्ये पण बसतात. विकेंडला किती रुपये कमवतात या धंद्यावरती अंदाज आहे?
असं धंद्यावर बघून, म्हणजे पब्लिक असली की.
पब्लिक असलं तर?
होते 3-4 हजार रुपये.
आम्ही इन्कम टॅक्सला सांगणार नाही, खरं सांगा किती होतं, हा?
होते ते 3-4 हजार.
त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा व्यवसाय होता तेव्हा 3 ते 4 हजार रुपये या रिक्षातनं कमवतात, पण आजच्या घडीला ज्या खऱ्या रिक्षा आहेत आपल्या, त्यातनं 400-500 रुपये पण कमवणं मुश्किल झालेलं आहे. जसं या खेळण्यातल्या रिक्षा आहेत, त्याप्रमाणे आपल्या खऱ्या रिक्षा म्हणजे या कंपन्या, या अधिकाऱ्यांच्या हातातलं खेळणं झालंय. आपला रिक्षा व्यावसायिक म्हणजे एक प्रकारचा त्याच्या आयुष्याबरोबर खेळ चालू आहे आणि खेळण्याप्रमाणे आपल्याला टोलवतात आणि अशा प्रकारे आपल्या आयुष्याचा एक प्रकारचा फुटबॉल झालाय की कोणी येऊन लात मारेल. ही खेळण्यातली रिक्षा असून पण रिक्षा चालकापेक्षा, सामान्य रिक्षा चालकापेक्षा काही पटीने जास्त उत्पन्न कमवते. याच्यावरनं मला तुम्ही सगळ्यांना हेच सांगायचं आहे की येत्या काही दिवसांमध्ये आपण आपल्या न्याय हक्कांसाठी एकत्र येऊन हा शेवटचा लढा लढलो नाही तर या रिक्षा ठेवण्याची वेळ येणार नाही, कारण की आपल्या सगळ्यांच्या रिक्षा भंगारातच निघतील, स्क्रॅपमध्ये निघतील. तीच अवस्था कॅबवाल्यांची पण आहे. त्यामुळे सर्व कष्टकऱ्यांना विनंती आहे की 18 एप्रिल 2024ला मोठ्या संख्येने विभागीय आयुक्त कार्यालय पुणे, म्हणजे तुम्हाला माहिती असेल कॅम्पच्या इकडे बंड गार्डन जवळ जिल्हाधिकारी ऑफिसच्या मागे विभागीय आयुक्तचं कार्यालय, तिकडे आपण आपल्या चार सामान्य उमेदवारांचे, कष्टकऱ्यांचे अर्ज भरण्यासाठी जाणार आहोत आणि तेव्हाच आपण शक्ती प्रदर्शन करणार आहोत. या राजकारण्यांना दाखवणार आहोत की आम्ही किती मोठ्या संख्येने तुमचे मतदार आहोत आणि जर का तुम्ही आम्हाला आमचे न्याय हक्क दिले नाही, तुम्ही कॅबचे रेट वाढवले नाही, तुम्ही रिक्षाचे परमिट बंद नाही केले, तुम्ही स्विगी झोमॅटोवरती काम करणाऱ्या मुलांना त्यांना हक्काचा व्यवसाय दिला नाही, तर लाखो कष्टकरी तुमच्या विरोधात मतदान करतील. तर 18 एप्रिल सकाळी 10 वाजता कष्टकऱ्यांचं शक्ती प्रदर्शन पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जास्तीत जास्त संख्येने हजर व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.